सर्वजण आमचे तयार आहेत आणि तो कोण आहे त्याच्या पाठीमागे हात ते आज आम्हाला कळायलाच पाहिजे, नाही तर आम्ही रणी उतरल्याशिवाय राहणार नाहीत आणि भर चौकात त्याला जाळल्याशिवाय सोडणार नाही.
parbhani येथे साडेचारच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ भारतीय संविधानाच्या टॅचूची एका अमानुष कृत्य असणाऱ्या माणसाने विटंबना केलेली आहे.
थांबा थांबा.
या विटंबनेचा parbhani जिल्ह्यामध्ये आज पूर्ण parbhani जिल्हा बंद ठेवून आंबेडकरी अनुयायी, आंबेडकरी महिला यांनी निषेध व्यक्त केलेला आहे व याच्यापुढे अशी घटना महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये झाल्यावर आंबेडकरी जनतेचा हा उद्रेक महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार यांना याचं उत्तर द्यावं लागेल आणि याच्यानंतर सुद्धा ह्या आरोपीला योग्य ते शिक्षा दिलेली न दिली नाही तर आंबेडकरी अनुयायी, आंबेडकरी महिला, आंबेडकर भीमसैनिक यांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हे एक झलक आहे. याच्यानंतर एक जलसा म्हणजे उद्रेक ही parbhani जिल्ह्यामध्ये पहिलं पहिली घटना आहे की चळवळीचं केंद्रबिंदू असणाऱ्या parbhani जिल्ह्यामध्ये एक भारतीय संविधान म्हणजे भारतीय घटना, भारताचं एक पुस्तक, भारतीय एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाच्या टॅचूची विटंबना करणाऱ्याला फाशीची शिक्षा व्हावी ही parbhani जिल्ह्यातून आंबेडकरी अनुयायातून ही मागणी महाराष्ट्र भारत सरकारला आंबेडकरी व महिला भीमसैनिक यांच्याकडून करण्यात येत आहे.
काल जी घटना झाली ही घटना चा निषेध करण्यासाठी आज आपण parbhani शहरामध्ये दाखल झालो. खरं ही दुर्दैवी घटना आहे, संविधानाचा अवमान झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या भीमा अनुयायी रस्त्यावर उतरले. पोलीसवाल्यांनी पोलीसवाल्याला आमदारांनी खासदारांनी फोन केला की त्यांना शांत शांततेच्या मार्गाने नाही चालले तर त्याच्यावर लाटे का बाबा, संविधान आमचे, संविधानामुळे तुम्ही आज मराठी समाज रस्त्यावर उतरलाय की आम्हाला आरक्षण पाहिजे. तुम्हाला आरक्षण कशाला पाहिजे? संविधान फोडण्यासाठी? आ काय केले बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यासाठी? आपल्या समाजाला आमच्या समाजाला कमी केलं पण दुसऱ्या समाजाला जास्त सवलती बाबासाहेबांनी दिल्या. आणि अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबाचा संविधान फोडण्याचा अधिकार काय आहे तुम्हाला? हे बरोबर नाही. आणि एकच माझी विनंती आहे, सगळ्या मुला देखील सांगते, त्याला आमच्या स्वाधीन करा,
भर चौकात जाळल्याशिवाय राहायचं नाही.
त्याला त्याला आमच्या स्वाधीन करा.
झाले झाले.
इथल्या इथल्या एसपीचा हात आहे, नवामंडा पोलीस स्टेशनचा हात आहे आणि आपल्या परभणी शहरातल्या नेत्याचा हात आहे हा, आणि आमदार खासदाराचा हात आहे.
ऐका ना, एक एकाच घेऊ द्या.
आता महिलाच रस्त्यावर उतरणार आहेत आणि दुसरी काय आमच्या स्वाधीन त्यांना करावं एवढीच माझी कळकळीची विनंती.
आता आमच्या.